माथेरान विद्युत प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या निवेदनाची दखल घेत आमदार महेंद्र थोरवे यांनी आर्थिक निधी केला मंजूर. निसर्गरम्य पर्यटन माथेरान येथे जगभरातील प्रवासी येत असून शासनाच्या वतीने मूलभूत सुविधामधील महत्त्वाची सुविधा म्हणजे महाराष्ट्र राज्य वीज पुरवठा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु माथेरान येथे वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने माथेरान येथे नव्याण्णव टक्के व्यापारी, हॉटेल व्यावसायिक व लॉजिंग धारक रहिवासी जनता वीज सुविधांपासून तीव्र त्रस्त असून ऐन सीझनच्या वेळेत वीज खंडित होणे हा वारंवार होणारा प्रश्न अनुभवतात माथेरानकर. तसेच माथेरानला फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांमध्ये वीज पुरवठा मंडळाच्या विरोधात नाराजीचे सूर दिसत असून व्यावसायिक व नागरिक खंत व्यक्त करीत आहेत. यावर तोडगा म्हणून कैलासवासी माथेरान नगराध्यक्ष तथा शिवसेना स्थापनेनंतर अनेक वर्ष शिवसेना शाखा प्रमुख यशस्वीरित्या सांभाळणारे कुमारभाई चौधरी यांचे भाचे माथेरान शहर शिवसेना शाखा प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी हा महत्त्वाचा मुद्दा कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे लेखी निवेदन दिले असता त्वरित या गंभीर विषयाची दखल घेता माथेरानचा विद्युत प्रश्न सोडवण्यासाठी भरीव आर्थिक निधी मंजूर केला असून विद्युत पुरवठ्यासाठी कमतरता भासत असणारे साहित्य दोन ट्रान्सफॉर्मर, पन्नास विजेचे पोल आणि वीस किमी हेवी वायर केबल ची तरतूद त्वरित केली असून माथेरानचा विद्युत खंडित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. हा जटिल प्रश्न आमदार महेंद्र थोरवे यांनी एका निवेदनातून त्वरित सोडवल्यामुळे माथेरान येथील शिवसेना शिंदे गट शाखा प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्यासह पदाधिकारी व माथेरानकर यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले आहे. चंद्रकांत चौधरी हे आपल्या कार्याचा विशेष कार्याचा गाजावाजा न करता माथेरानकरांसाठी कायम जटिल प्रश्न समस्यांसाठी पुढाकार घेत भरीव कार्य करण्याचा मार्ग स्वीकारला आहे. चंद्रकांत चौधरी यांनी मुख्यमंत्री योजनेतून माझी लाडकी बहीण योजना माथेरानमध्ये योग्यरित्या राबवित असून माथेरानमधील नागरिकांच्या वैद्यक, शासकीय व सामाजिक तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधांसाठी कायम पुढाकार घेऊन शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी अखंडित प्रयत्नशील कार्य करीत आहेत. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.